अजय भाऊ खाडे यांचे मित्र सुधीरजी फडतरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील स्वागत आहे. सुधीरजी फडतरे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अजय भाऊ खाडे मित्र परिवाराच्या वतीनं त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. ही एकजूट, ही एक संघता, हा स्नेहभाव, ही आपुलकी या गोविंदाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असा पदलालित्य गाण्याच्या तालावरती, ठेक्यावरती सुंदर अशी या ठिकाणी एंट्री आपल्याला पाहायला मिळते या चंडिकाई गोविंदा पथकाची.
देव माझा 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 मी देवाचा देव.
चांगल्या पद्धतीने चढाई होती आहे, चांगली व्यूहरचना या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते आहे. एक मिनिटाची सलामी असते, परंतु त्या सलामीसाठी कित्येक दिवस हे गोविंदा पथक आपला अहोरात्र मेहनत घेत असत. मनामध्ये जिगर ठेवून, मनगडामध्ये ताकद ठेवून, पायामध्ये वेगळं बळ घेऊन हे गोविंदा पथक आपल्या एकावरती एक असे मानवी मनोरे रचित असतात. आणि बोल बजरंग बली की जय या नादाच्या घोषात, या जय घोषामध्ये एकावर एक असे उंच मानवी मनोरे रचण्याचा प्रयत्न केला जातो. त्या बजरंग बलीच्या नादात, त्या घोषामध्ये त्यांच्या अंगामध्ये बळ येतं, ती ताकद त्यांच्यामध्ये येते आणि आपल्या रसिकांच्या साठी हे अशा प्रकारचे मर्दानी खेळ आपल्याला पाहायला मिळतात. सुंदर एक दोन तीन चार पाच सहा थरांची या ठिकाणी सलामी आपल्याला पाहायला मिळाली. सुंदर अशी सलामी आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने.